अभिनेत्री amruta deshmukh आणि अभिनेता prasad jawade म्हणजे प्रेक्षकांचं आवडतं कपल. या दोघांनी मागील वर्षी लग्नगाठ बांधली, तर नुकतंच या दोघांनी पंचगणीला त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस साजरा केलाय. प्रसादने अमृताला सरप्राईज दिलंय. तर या सेलिब्रेशनचा एक व्हिडिओ अमृताने तिच्या युट्यूब चॅनेलवर आणि इंस्टाग्रामवर सुद्धा शेअर केलाय.
Anniversary to you.
तू हे काही फालतू लावणार नाहीयेस. मी काय म्हणते ते ऐक.
amruta deshmukh.
खाली पिऊया ग्रीन टी इकडे.
प्रसादने सुरुवातीलाच अमृताला एक पाल असलेलं ग्रीटिंग कार्ड दिले. हे बघून अमृता मात्र घाबरली, पण नंतर प्रसादने तिच्यासाठी एक खास सरप्राईज प्लॅन केलं असून त्याने खास रूमची सजावट केली आहे. तर प्रसादच्या आई वडिलांनी त्या दोघांचं औक्षण सुद्धा केलंय. प्रसाद अमृताची जोडी तुम्हाला आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.